C Marathi, चर्चाही होणारच.
कोल्हापुरातील प्रादेशिक परिवहन कार्यालयात अधिकाऱ्यांसमवेत आमदार अमल महाडिक यांनी व्यापक बैठक घेतली. या बैठकीत कोल्हापूर शहरात होणाऱ्या वाहतूक कोंडीवर तोडगा काढण्यासाठी उपाययोजना राबवण्यासंदर्भात चर्चा झाली. त्याचबरोबर शहरातील प्रमुख रस्त्यांवर रोड सेफ्टी संदर्भात विविध उपक्रम घेणं, रस्त्यावर गतिरोधक आणि रंबलर स्ट्रीप बसवण्यासाठी निधी उपलब्ध करणं अशा विविध विषयांवर चर्चा झाली. ई बाईक टॅक्सी धोरण राबवत असताना स्थानिक प्रवासी वाहतूक व्यवस्था आणि भविष्यातील वाहतूक यांचा विचार करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. तरुणांमध्ये वाहतूक व्यवस्थेविषयी जनजागृती करण्यासाठी नाशिक येथील प्रकल्पाच्या धर्तीवर कोल्हापुरातील ट्रॅफिक पार्क उभारण्यासंदर्भात चर्चा झाली. जिल्ह्यातील ब्लॅक स्पॉटचा अभ्यास करून अपघातांचं प्रमाण कमी होण्यासाठी संबंधित विभागाच्या सहकार्याने उपाययोजना करण्याचा निर्णय घेण्यात आला. यानंतर अधिकाऱ्यांसमवेत मोरेवाडी इथल्या फिटनेस टेस्ट ट्रॅकची पाहणी केली. या ठिकाणचं काम सत्तर टक्के पूर्ण झालं असून डिसेंबर अखेरपर्यंत काम पूर्ण करण्याच्या सूचना ठेकेदाराला दिल्यात. यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रकांत माने, गणेश दगडे, गीता सूर्यवंशी, सचिन सावदेकर यांच्यासह मोटर वाहन निरीक्षक आणि परिवहन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.